शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई केली आहे. दिनांक चार सप्टेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. हॉटेल मित बाबा गार्डन येथे छापा टाकून पोलिसांनी सात हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या गुन्हेगारी तपास मोहिमेदरम्यान पोलिसांना संशय आल्याने सोमवारी दोन सप्टेंबर संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी छापा घालण्यात आला. या कारवाईत Officer Choice, Royal Stag, Old Monk, Royal Green, Iconic Voice अशा विविध दारूच्या बाटल्या तसंच विक्रीसाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी शिरपूर तालुक्यातील करण भाया पावरा, वय बावीस, राहणार शिरपूर आणि हॉटेल मालक अनिल उर्फ पप्पू सुभाष कोळी, राहणार थाळनेर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पावऱ्याला ताब्यात घेण्यात आले आहे, तर आरोपी कोळी फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय धिवरे आणि उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांनी केले. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वाखाली पीएसआय समाधान भाटेवाल, हर्षल पाटील, पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब पाटील, उमाकांत वाघ, धनराज मालचे, मुकेश पावरा व चालक पोलीस कॉन्स्टेबल आकाश साळुंके यांनी केली. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Rupesh Gangude हे करत आहेत.